नमस्कार मंडळी, तर या दिवाळीत आम्ही रत्नागिरीत गेलो होतो आणि म्हणजे गाडीने नाही गेलो, ट्रेनने गेलो. स्वप्नीलने आम्हाला पनवेल स्टेशनपर्यंत सोडलं. ते पनवेल स्टेशनला बसलो आम्ही. ते मुलांनी ना काही कबुतरांना खायला टाकलं आणि एकाला टाकल्यावर इथे बरीच कबुतरं गोळा झाली. ट्रेन येईपर्यंत मुलांचा छान टाईमपास झाला. आणि रत्नागिरीला जाणारी ट्रेन आलेली आहे आमची. आम्ही आता बसलो ट्रेनमध्ये. यावेळेला ना म्हणजे मोस्टली बहुतेक वेळेला आम्ही जेव्हा प्रवास करतो तेव्हा खूप लहान मुलं असतात ट्रेनमध्ये, तशीच इथे पण होती. आणि मग काही ओळख व्हायला वेळ लागत नाही मुलांना, एकमेकांशी खेळत होते बॉलने. छान प्रवास झाला आमचा. आणि ही ट्रेन आता चिपळूण स्टेशनला आलेली आहे. चिपळूणमध्ये गुळवणे माझं माहेर आणि चिपळूणमध्येच माझं कॉलेज, माझं शिक्षण झालेलं आहे. आणि इथे दही घेतलं होतं मुलांनी, मटका दही. मग आता रत्नागिरीत पोचल्यावर आम्ही मार्केटला गेलो. दुसऱ्या दिवशी फटाक्यांची खरेदी चालू होती इकडे. जास्त मोठे नाही घेतले आम्ही फटाके, लहानच घेतले. मग घरी आल्यावर कंदील लावला, पणत्या लावल्या. किती लाईटिंग केलं ना आपण तरी पणत्या लावल्यावर जे वातावरण होतं ना ते वेगळंच असतं. इथे दिवाळीच्या दिवशी सकाळी उठणं लावायची तयारी करते सौम्या, अर्जुनला उठणं लावते. मुलांना आपल्या ना जुन्या पारंपरिक गोष्टी कळाव्यात असा माझा प्रयत्न असतो. तर मग उठणं लावून झाल्यावर, आंघोळ वगैरे झाल्यावर ते मुलं फराळ करायला बसलेत. एकत्र बसून खाण्यात वेगळीच मजा असते. आणि मग इथे लाईटिंगची तयारी चालू आहे. मी इथे कारेटं फोडलं आहे. नरकासुराचा वध म्हणून कारेटं फोडलं जातं. मग मुलं फटाके लावत होते, फुलभाज्या वगैरे, कंदील वगैरे तर लावून झालाच होता. कागदी कंदील घेण्याकडे आमचा कल असतो, प्लास्टिकचे नाही घेत. ते माझी लक्ष्मी लक्ष्मीपूजन करते आहे. आणि मग मी आणि सौम्या डीमार्टला गेलो. मी मुलांना ना नेहमी बाजारात अधेमध्ये, नेहमी म्हणजे अधेमध्ये नेत असते बाजारात. त्यांना थोड्या जनरल गोष्टी पण कळाव्यात असं माझा एक असतं. आणि मग नंतर आम्ही रत्नागिरीतलं यांचं मच्छी मार्केट आहे तिकडे गेलो. आणि हे गुरुवारचं केळीच्या पानावर साधं सोपं सात्विक जेवण.
मग नंतर मार्केटला गेल्यावर हे शेक प्यायलो. आणि त्यातनं हे छान अमोरचं इटालियन ब्रँडचं जिलॅटो शॉप आहे इथे. मस्त फ्लेवर होते, छान होतं. आणि मग आम्ही मारुती मंदिरला गेलो आणि आमच्या विलणकर काकांकडे चणे शेंगदाणे नाही घेतले असं होऊच शकत नाही. मुलांना ते प्रेमाने असे चणे शेंगदाणे देतात खायला. तर मग आमचा परतीचा प्रवास आहे. आम्ही आता निघालो आहे पुण्यात. हे रत्नागिरीचं स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. आणि हे आहेत प्राचार्य मधु दंडवते सर. यांना कोकण रेल्वेचा शिल्पकार म्हटलं जातं. तर यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि सेकंड क्लासला पूर्वी लाकडी बाकडी असायची ना, तर हे जेव्हा रेल्वेमंत्री होते दंडवते सर, त्यांनी मग त्या गाद्या स्लीपर कोचला तयार करून घेतल्या म्हणजे. तर मग चला आता हे असं पुण्यात पोचलो आहे आम्ही आता. Back to routine. पुढच्या सुट्टीत परत रत्नागिरी. बाय.